मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत भविष्य पुराण. तर भविष्य पुराणामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की पार्थिव शिवलिंग पूजनाने आपल्याला कोणत्या पुण्यफळाची प्राप्ती होते. तर आज आपण ऐकणार आहोत पार्थिव शिवलिंग पूजनाचा महिमा काय आहे. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. आणि उद्या आपल्याला म्हणजेच संकष्टी चतुर्थीसाठी गणेश पुराण येणार आहे, तर सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करण्याचे करावे. गणेश पुराणातील शम्मीच्या पानाचा महत्त्वाचा जो महिमा आहे, एका शम्मीच्या पानाचं किती महत्त्व आहे, तर तो व्हिडिओ येणार आहे गणेश पुराणातील. तर सर्वांनी गणेश पुराणासाठी Shalini Bhakti Sagar चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे. Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलवर शिव महापुराणातील कथा चालू आहेत, ज्या शिव अवताराच्या कथा आहेत, तर त्या कथा पण खूप छान आहेत. तर Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलवर शिव महापुराण सुरू आहे. छोट्या छोट्या कथा आहेत पंधरा वीस मिनिटाच्या. तर आता आपण भविष्य पुराणाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. पार्थिव लिंग पूजनाचा महिमा. ऋषी म्हणाले, व्यास शिष्य सूतजी, तुम्ही पार्थिव लिंगाच्या पूजेविषयी आम्हाला फार चांगली माहिती सांगितली. आता कोणत्या कामनापूर्तीसाठी किती पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी याविषयी काही सांगा. तेव्हा सूत म्हणाले, महर्षींनो, पार्थिव लिंग पूजनाच्या अनुष्ठानाने मनुष्य कृतकृत्य होतो. जो पार्थिव लिंग पूजन न करता अन्य देवताची पूजा करतो त्याची पूजा व दानधर्म कर्म व्यर्थच होय. कामनेला अनुसरून किती पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी की ज्याच्याने आपल्या मनोकामना लवकर सिद्ध होतील. शास्त्रानुसार निश्चित केलेल्या पार्थिव शिवलिंगाच्या पूजनाचे अपेक्षापेक्षा अधिक फलाची प्राप्ती होते. तर पार्थिव शिवलिंग पूजनाने आपल्याला जे पाहिजे असेल ते अपेक्षापेक्षा जास्त फलाची प्राप्ती होते. अनुष्ठान करताना आधी सांगितलेल्या विधीनुसार शिवपूजन करावे. विद्यार्थ्यांना जर विद्या हवी असेल त्याने हजार पार्थिव शिवलिंग बनवून त्यांची पूजा करावी, म्हणजे त्यांचे इच्छित फल आणि त्यांना जे पाहिजे असेल एक्झाममध्ये ते तसे मार्क मिळतील. धनाची इच्छा असणाऱ्यांनी पाचशे शिवलिंगाची पूजन करावे. पुत्राची इच्छा असणाऱ्यांनी पंधराशे, वस्त्र प्रावरणाची इच्छा असणाऱ्यांनी पाचशे शिवलिंगाची पूजा करावी. मोक्षाची इच्छा करणाऱ्यांनी एक कोटी, पृथ्वीची इच्छा करणाऱ्यांनी एक हजार, दयेची इच्छा करणाऱ्यांनी तीन हजार आणि संपूर्ण तीर्थयात्रा जर आपल्याला करायची आहे, बारा ज्योतिर्लिंग आणि चारी धाम यात्रा जर आपल्याला करायची, घर बसून करायची आहे, त्यांनी दोन हजार पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करायचे. दोन हजार पार्थिव शिवलिंगाला रुद्र अभिषेक, बेलपत्री अर्पण करायची, म्हणजे बारा ज्योतिर्लिंग आणि चारी धाम यात्रा केल्याची आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल. मित्रांची इच्छा करणाऱ्यांनी तीन हजार, वशीकरण ज्यांना करायचे, ज्यांना वशमध्ये कोणालाही वशमध्ये करायचे असेल त्यांनी आठशे शिवलिंगांची पूजा करावी. आणि दारिद्र्य आलं असेल, दारिद्र्य दूर होण्यासाठी पाच हजार शिवलिंगाची पूजा करायची. सर्व कामना पूर्ण करण्यासाठी दहा हजार शिवलिंगांचे निर्माण करायचे.
इत-, अशी पूजन केल्याने आपल्याला सर्व इच्छित फळाची प्राप्ती होते. राजांचे चोरांचे भय जाण्यासाठी दोनशे, डाकिनी पिशाच भूत इत्यादींचा उपद्रव जाण्यासाठी पाचशे शिवलिंगाची पूजा करावी. नित्यपूजेविधीमध्ये एक लिंग पापहारी आहे, दोन लिंग अर्थसिद्धी करणारी आहे. नित्य जर आपल्याला नित्यपूजामध्ये जर आपण एकच शिवलिंग करतो, रोज आपण प्रदोष कालाला जर एक शिवलिंग केले तर आपले सर्व पापहारी म्हणजे सर्व पापातून आपल्याला मुक्तता मिळेल आणि शिवलोकाची, रुद्रलोकाची, कैलास लोकाची आपल्याला प्राप्ती होईल, यमयातना होणार नाही. दोन लिंग करायचे तर अर्थसिद्धी करण्यासाठी, तीन लिंग सर्व मनोरथ पूर्तीसाठी परमकारण आणि म्हणून सांगितले आहे. तर सर्व साधकाने तीन लिंग आपल्याला मानव जातीला, तुम्हाला, मला, सर्वांना आपल्याला तीन लिंग आपण आरामाने पार्थिव शिवलिंग करू शकतो एका ताटामध्ये आणि तीन शिवलिंगाची पार्थिव पूजनाची पूजा आपण सहजासहजी करू शकतो. तर आपल्यासारख्यांनी तीन लिंगाचे पूजन करावे म्हणजे जास्त आपल्याला एकदम असं ताणतणाव वाटणार नाही, पूजा पण आपल्याला आरामाने होईल, शिवाची भक्ती पण आपल्याने आरामाने होईल. जो पार्थिव शिवलिंगाची पूजा करतो त्याच्या त्याला दृढ भक्ती प्राप्त होते आणि शिवाप्रती त्याची दृढ विश्वास आणि भक्ती जागृत होते. त्याच्या हृदयामध्ये भगवान शिव हर साम सदाशिव हा विराजमान होऊन भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर या अर्थसिद्धीसाठी आणि सर्व कामना पूर्तीसाठी तीन पार्थिव शिवलिंगाचे पूजन करावे. बेलपत्री अर्पण करावी, आजूबाजू जी बेलपत्री आहे त्याला चंदन लावावे, मधल्या पत्तीला शद लावून अर्पण करावे तिघी शिवलिंगांना आणि आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भोळ्या साम सदाशिवाला आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करावी. तर अशा या पार्थिव शिवलिंगाचे पूजन केल्याने कन्या प्राप्ती होते, धनप्राप्ती होते, पुत्रप्राप्ती होते, ऐश्वर्य प्राप्ती होते आणि शिवपदाची सुद्धा आपल्याला प्राप्ती होते. तर तीन शिवलिंगाचे जर आपण पूजन केले तर आपल्याला सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान शिव आपला होऊन जातो. अशी ही पार्थिव शिवलिंगाची पूजा कोट्यावधीचे यज्ञ फल देणारी आहे. अर्थ, कामना, मोक्ष आणि संपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी पार्थिव शिवलिंगाचे पूजन मानव जातीला, मनुष्यांना भुक्तिमुक्ती प्रदान करणारी आहे. लिंगार्चन जो करत नाही तो दुरात्मा होय, त्याची मोठी हानी होते. कलयुगात यज्ञ, दान, धर्म, व्रत, नियम, योग यांच्यापेक्षा लिंगार्चन सर्वश्रेष्ठ आहे. त्यासारखे श्रेष्ठ साधन नाही. महालक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी सुद्धा पार्थिव शिवलिंगाचे पूजन करावे. त्यावर कमलगट्ट्याचा मणी अर्पण करावा, लाल चंदनाचे पाणी अर्पण करावे आणि तीळ अर्पण करावे, तांदूळ अर्पण करावे. कण्हेरचे पिवळे फूल एक जर आपण शिवलिंगावर अर्पण केले त्याच्याने सुद्धा आपल्याला धनप्राप्ती होते. एकवीस मिऱ्या शिवलिंगावर अर्पण केल्या तर सर्व शत्रू नाश होतात. एक तांदळाचा दाना अर्पण केल्याने समस्त इच्छा पूर्ण होतात. आणि जर आपण मंदिरासमोर जात आहे, मंदिरात जायला वेळ नाही, नुसते मंदिरासमोर जाताना आपण भगवान शिवाला नुसता नमस्कार केला, मान झुकवली आणि स्माईल दिले तरी पण भोळा साम सदाशिव आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी हात वर करतात. जो कोणी मंदिराच्या झेंड्याचे दर्शन घेतो, ज्या ध्वजा आहे, जे पताका आहे त्यांचे दर्शन घेतो तर सर्व पापहारणम सर्व पाप दोष निवारणम. जो कोणी मंदिराच्या शिवलिंगाच्या ध्वजाचे दर्शन घेतो उच्च टोकावर, तुम्हाला शिवलिंगावर नजर गेली नाही, तुमची वरती ध्वजावर जर नजर गेली तर सर्व पाप हारणम, सर्व दोष निवारणम एवढं महत्त्व शिवलिंगाच्या ध्वजामध्ये सांगितलेले आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी जो कोणी शिवमंदिरावर ध्वज निर्माण करतो त्याची घरांची निर्मिती होते, त्याच्या चांगल्या कामनांची निर्मिती होते, त्याच्या इच्छित फलांची प्राप्ती होते, सर्व दोष आणि सर्व पाप ब्रह्महत्येसारखे नाहीसे होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला एक ध्वज, शिवाजीचा जे ध्वज आहे तर ते आपल्याला झेंडा चढवायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, चांगल्या काही शुभतिथीवर, अक्षय तृतीयावर जर असे काही कार्य केले, या साडेतीन मुहूर्त जे असतात आपले, जे दसरा आहे, संक्रांती आहे, महाशिवरात्री आहे, गुढीपाडवा आहे, जर साडेतीन मुहूर्तांमधून जर या साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्तावर पण आपण शिवजीच्या या ध्वजांवर जर पताका लावला, या शिववंदनवार सजवले तरी भोळा साम सदाशिव आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करतो. अशा या शिव महापुराणातील भविष्य पुराणातील या कथन केलेले भविष्य पुराणामध्ये कथन केलेले आहे की तुम्ही भविष्यामध्ये कुठले चांगले कार्य करू शकता. या भविष्य पुराणामध्ये असे सांगितले की आपण मानवजाती खूप पैशांसाठी झटत असते, घरांसाठी झटत असते, पुत्रप्राप्तीसाठी झटत असते आणि विद्यार्थ्यां विद्यार्थी आहे तर विद्याप्राप्तीसाठी, नोकरी प्राप्तीसाठी तळमळ त्यांची चालू असते, स्ट्रगल करत राहतात सर्वजण. तर या सर्व काही इच्छा कामना पूर्ण करण्यासाठी या भविष्य पुराणात सांगितले आहे की तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे तिकडे न जाता कोणाला कोणी खूप साधू ढोंगी लुटेरे काहीतरी पैसे घेऊन तुमचं फक्त मनाची सांत्वना करून देतात, तर त्या मनाची सांत्वनासाठी तितक्यासाठी कोणाजवळ जाऊ नये. फक्त भगवान शिवाच्या शिवमंदिरात जावे, पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करावे आणि पार्थिव शिवलिंगाची यथाविधी पूजन करावे, श्रद्धा भक्तीने पूजन करावे, ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करावा, कपाळी त्रिपुंड भस्म धारावे, गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करावा आणि भगवान शिवाची आराधना मनोभावे झोली पसरून आपला पदर पसरून करावा. म्हणजे भोळा साम सदाशिव आपल्या सर्व मनोकामना त्वरित पूर्ण करतो. म्हणून इकडे तिकडे जायची जरूरत नाही. खूप काही साधू संत ढोंगी लुटेरे सारखे असे काहीतरी अनापशनाप पैसे घेऊन घेतात, मनाची सांत्वना करून देतात, हे निंबू घेऊन जा, हे तांदूळ घेऊन जा, हे पाणी घेऊन जा, त्याच्याने काही फरक होत नाही. श्रद्धा आणि विश्वास आणि सर्वात महत्त्वाचे आहे कर्म. आपले कर्म जर चांगले असतील आणि आपली भविष्याची आपले जर नशिबाची साथ असेल तर आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. म्हणून त्वरित इच्छा पूर्तीसाठी आपल्याला पार्थिव शिवलिंगाची पूजन करायचे आणि पार्थिव शिवलिंगाच्या पूजनाने यथाविधी पंधरा दिवसात, महिन्यात, सव्वा महिन्यात, दोन महिने, चार महिने, सहा महिने रोज शिवाची पूजा करा. म्हणजे शिव भोळा साम सदाशिवाला दया तर येईल एका दिवशी. तर तो जो सहा महिने आपण पूजा करत राहिलो करत राहिलो आपल्या इच्छा पूर्ण नाही झाल्या, पण ते सहा महिन्यातून एक दिवस असा राहील की भगवान शिव साक्षात शिवरूप स्वतः सूक्ष्म स्वरूपात येऊन आपल्या इच्छा जरूर पूर्ण करून जाईल, पूर्ण करून जाईल. कारण की भोळा साम सदाशिव भोळ्या भक्तीचा भुकेला आहे, म्हणून त्याला कपट चपट दिखावा कधीच चालत नाही. म्हणून भोळ्या साम सदाशिवाला मनापासून जल अर्पण करावे, मनापासून त्यांच्या पूजा कराव्या, ओम नमः शिवाय या मंत्राचा मनापासून जप करावा आणि असे केल्याने सर्व भक्तांच्या इच्छित फलाची प्राप्ती होते. असे या भविष्य पुराणामध्ये पार्थिव शिवलिंगाचे पूजनाचा विधी सांगितला आहे की आपण किती पार्थिव शिवलिंगाचे पूजन केले म्हणजे आपल्या इच्छा त्वरित पूर्ण होतात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की पार्थिव शिवलिंग पूजन कसे करावे, कोणत्या मंत्राचा जाप करावा, नैवेद्य कसे अर्पण करावे. या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत की किती शिवलिंगाची पूजा करावी, तर कोणत्या इच्छा प्राप्तीसाठी आपण किती शिवलिंगाची पूजा करावी असे सांगितलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण इतक्या शिवलिंगाचे पूजन केले म्हणजे आपल्याला इच्छित फलाची प्राप्ती होते. तर या भविष्य पुराणात सांगितले आहे की तीन पार्थिव शिवलिंगाची पूजा अर्चना केल्याने आपल्याला सर्व फळांची प्राप्ती होते. अशी ही पार्थिव शिवलिंगाची पूजा कोट्यवधी यज्ञ फल देणारी आहे, सर्व कामार्थी मनुष्यांना भुक्ती मुक्ती प्रदान करणारी आहे. जो लिंगार्चन करत नाही तो दुरात्मा होय, त्याची मोठी हानी होते. कलयुगात यज्ञ, दान, व्रत, नियम, योग यापेक्षा लिंगार्चन सर्वात श्रेष्ठ आहे, त्यापेक्षा श्रेष्ठ साधन नाही असे शास्त्राचे निश्चित म्हणणे आहे. शिवलिंगाच्या नित्यपूजनाने मनुष्य सर्व संकटातून मुक्त होतो, शिव सायुज्यता प्राप्त होते. भवसागरातून तरुण जाण्यासाठी लिंगपूजन हा सर्वात मोठा उपाय आहे. शिवलिंगाची वेदोक्त विधीने नित्यपूजन करणारा, शंकरांना नैवेद्य अर्पण करणारा, भगवान शंकरांना जो दररोज नैवेद्य अर्पण करतो भगवान शिव त्याच्यावर खूप प्रसन्न होता. गव्हाच्या जे पण गव्हाची वस्तू आहे आणि त्यापासून जर नैवेद्य अर्पण केलं भगवान शिवाला तर भगवान शिव लवकर प्रसन्न होतो. दररोज दूध साखरचे नैवेद्य द्या, दररोज प्रदोष कालावर दूध साखरचे नैवेद्य दिल्याने भगवान शिव खूप लवकर प्रसन्न होतात. महर्षींनो, लिंगाचे उत्तम, मध्यम, अधम असे तीन प्रकार आहेत. चार अंगुळे उंच वेदीने युक्त मनोहर दिसणाऱ्या लिंगाला उत्तम लिंग म्हणतात. त्यांच्या निम्मे उंचीचे मध्यम, त्यांच्या पाच उंच पाव उंचीचे अधम लिंग होय. जो भक्तीने श्रद्धेने अनेक लिंगाची पूजा करतो त्याच्या सर्व अभिष्ट मनोकामना पूर्ण होतात. लिंगाची आराधना करणे यासारखे दुसरे कोणतेही पुण्य नाही असे चारी वेदांमध्ये एका मुखाने सर्व ब्रह्मदेवाने सांगितलेले की सर्व चारी वेदांमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे पार्थिव शिवलिंगाचे पूजन अर्चन केल्यामुळे सर्व काही जगाची पूजा केल्यासारखे आपल्याला प्राप्त होते. अज्ञानाने आंधळे झालेले एकमात्र साधन हरी, ब्रह्मा, देवता, मुनी, यक्ष, राक्षस हे सर्वजण जे आहे चारण, सिद्ध, दैत्य, देव, शेष, गरुड सर्व कामना पूर्तीसाठी पार्थिव शिवलिंगाची पूजन करतात. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे सर्व वर्णांचे लोक शिवलिंगाचे आदरपूर्वक पूजन करतात. अजून काय सांगू, प्रत्येक जातीच्या लोकांनी, स्त्रियांनी शिवलिंगाच्या पूजेचा अधिकार आहे. वेदज्ञ, ब्राह्मण्य, ब्रह्मतीच्या शिवलिंगाची पूजा करावी असे भगवान शिवजींनी स्वतः सांगितलेले आहे. अन्य लोकांनी वैदिक पद्धतीने पूजा करण्याची संमती नाही. जो मनुष्य वेद समृद्धीमध्ये सांगितलेल्या सत्कर्माविषयी श्रद्धा बाळगत नाही त्याची अवहेलना करून दुसऱ्याच कर्माचा अवलंब करतो, त्याचे मनोरथ कधीच सफल होत नाही. शिवजींच्या विधिपूर्वक पूजन केल्यावर त्यांच्या त्रिजगन्मयी आठ मूर्तींचे तेथेच पूजन करावे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, सूर्य, चंद्र, यजमान आणि त्यांच्या आठ मूर्ती पूजनीय आहेत. यांच्या समेत त्यांच्या शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, ईश्वर, महादेव आणि पशुपती या मूर्तीचेही पूजन करावे. त्यानंतर शिवजीच्या परिवाराचे ईशान, नंदी, चंड, महाकाल, वृष, स्कंद, कर्बदेश्वर, सोम आणि शुक्र या क्रमाने चंदन, अक्षदा आणि बिल्वपत्र वाहून पूजन करावे. मग भगवान शिवजी समोर वीरभद्राचे आणि मागील बाजूस कार्तिक मुखाचे कीर्तिमुखाचे पूजन करणारा अकरा रुद्राच्या विधिपूर्वक पूजा केल्याचे फळ मिळते. ओम नमः शिवाय पंचाक्षर मंत्राचा जप करावा, पाठ करावा, नादाविधी स्तोत्राचा पाठ करावा, शिवपंचांगाचा पाठ करावा, शिवप्रभूंना नैवेद्य दाखवावे, नमस्कार करून शिवलिंगाचे विसर्जन करावे. अशा प्रकारे मी तुम्हाला शिवपूजनाचा संपूर्ण आदरपूर्वक वर्णन सांगितलं आहे. आता मी तुम्हाला उपयुक्त माहिती सांगतो. रात्री समय करवायची सर्व देवकार्य उत्तराभिमुख बसून करावी. शिवपूजन उत्तरेकडे तोंड करूनच करावे. ज्या स्थानी शिवलिंगाची स्थापना करण्यात आलेली आहे तेथील पूर्व दिशा शिवजीच्या समोर येत असल्याने तेथे बसू नये. उत्तरेला शिवजीचे वामांग असते, तेथे शक्ती स्वरूप उमादेवी विराजमान असल्याने उत्तरेला सुद्धा बसू नये. पश्चिमेला शिवजीचा पृष्ठभाग असतो आणि पाठीमागून पूजा करणे योग्य नसल्यामुळे तेथे पण बसू नये. म्हणून दक्षिणेला उत्तराभिमुख बसून, दक्षिणकडे उत्तराभिमुख बसून शिवपूजन करणे हेच अत्यंत फलदायी फलदायी आहे. विद्वान मनुष्याने शिव उपासनाचा भस्माचा त्रिपुंड लावून रुद्राक्षाची माळ गळ्यात घालून बिल्वपत्र आदी सामग्री घेऊन शिवपूजन करावे. भस्म मिळाले नाही तर भाळावर मातीनेच त्रिपुंड काढावे. असे हे पार्थिव शिवलिंगाच्या पूजनाचे महत्त्व होते. तर मी ते तुम्हाला भविष्य पुराणातील सांगितले. तर मित्रांनो, मला असे आशा आहे की तुम्हाला हे माझे भविष्य पुराण आवडले असतील. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.